शिवाजी महाराजांचे मावळे आहेत, ते छत्रपती नाहीत. आणि जिरेटोप हा छत्रपतींचा संपूर्ण पोशाख पेहराव घातल्यानंतरच जिरेटोप घातला जातो. माननीय प्रधानमंत्री महोदयांना छत्रपतींचा जिरेटोप घालणं हे तसं उचित ठरणार नाही, कारण मावळ्यांना शिंदेशाही पगडी ही शोभून दिसते.
एवढा निर्लज्जपणा, एवढी लाचारी तुमच्यामध्ये का येते? उद्या भविष्यामध्ये जर नरेंद्र मोदीजी रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर सुद्धा बसवाल का, असा संत
विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जिरेटोप प्रफुल्ल पटेल यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना घालण्याचा. या संदर्भात सध्या महाराष्ट्रभर संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होते. आपण हा सविस्तर विषय समजून घेऊ. सर्वांना जय जिजाऊ. वाराणसीमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना अजितदादा पवार गटाचे प्रमुख प्रफुल्ल पटेल यांनी जिरेटोप घालून सन्मान केला. यामुळे राज्यभरात संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. त्या संदर्भात एक स्पेशल रिपोर्ट आपण पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिरेटोप घातल्यामुळे राज्यभरात संताप व्यक्त होत आहे. शरद पवार गट, संभाजी ब्रिगेड, हिंदू महासभा या पक्ष व संघटनांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यावर प्रफुल्ल पटेल यांनी घातला. जिरेटोपाचं एक विशेष महत्त्व आहे, तो कोणीही घालू शकत नाही. या संदर्भात इतिहासकार, विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त करीत आहेत. महाराष्ट्र सरकारमधील महत्त्वाचे जबाबदार मंत्री उदय सामंत यांनी सांगितले, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा यामध्ये काही दोष नाही. त्यांना वाराणसीमध्ये कार्यक्रमादरम्यान सहकारी पक्षाचे प्रफुल्ल पटेल यांनी हा टोप दिला आणि त्यांच्या डोक्यावर घातला. यामध्ये कोणीही राजकारण करू नये अशा त्यांनी सूचना केल्या. या संदर्भात हिंदू महासभेचे आनंद दवे यांनी सांगितले, महाराजांचा जिरेटोप इतरांना घालणे चुकीचेच आहेत. जिरेटोप हा देशासाठी सन्मानाचा आहे. हा जिरेटोप एकमेकांना दिल्या जातसुद्धा नाही, एवढा त्याचं महत्त्व आहे. प्रफुल्ल पटेलांनी एवढी हिंमत कशी केली? उद्या पंतप्रधान नरेंद्रजी मोदी भविष्यात रायगडावर गेले तर त्यांना सिंहासनावर बसवणार का, असा संतप्त सवाल त्यांनी केला. तर संभाजी ब्रिगेडने म्हटले आहे की छत्रपतीचा पूर्ण पेहराव घातल्यानंतरच जिरेटोप घातला जातो.
यांचा काय, प्रफुल्ल पटेल यांचा काय उद्देश आहे? लोकांची दिशाभूल करण्याचा तर त्यांचा डाव नाही ना, असे त्यांनी म्हटले. तर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी म्हटले, जिरेटोप महाराजाशिवाय कोणीही परिधान करू शकत नाही, एवढं त्याचं महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यानंतर कोणत्याही राजाने किंवा सरदाराने जिरेटोप घातला नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे आणि महाराष्ट्रातील सर्वसामान्य जिजाऊ भक्त, शिवभक्त व सर्वसामान्य नागरिक हे कदापि सहन करणार नाही, असा इशारा विविध संघटनांनी दिला आहे.